Story.comच्या नव्या व्हिडिओत आपलं स्वागत.
गांधी आणि गोडसे समोर
Amol mitkari माझ्यासोबत आहेत. अनेक मुद्दे आहेत राष्ट्रवादी संदर्भातले बोलण्यासाठी. तुम्ही आता बाईट देताना सांगितलं
माझ्या पाठीमागे गांधी आहेत.
की भुजबळांच्या आडून काही नेते त्यांचं अजेंडे चालवत आहेत. तुमचा रोख कोणाकडे आहे?
नाही नाही, जे कार्यकर्ते अशा प्रकारचा उन्मत्तपणा करून फोटोला जोडे मारो आंदोलन, अजितदादा मुर्दाबादचे नारे लावत असतील तर हे कार्यकर्ते विचारधारेचे असू शकत नाही. हे समता परिषदेची विचारधारा ही नाहीच आहे, ही फुलेशाहू आंबेडकरी विचारधारा आहे आणि त्यात नाव आहे समता. समता म्हणजे आम्ही प्रत्येकाला समानता. एखादी गोष्ट इच्छेसारखी झाली नाही तर मग जोडे मारायचे, हे कोणी शिकवलं? आम्ही तुम्हाला कालपासून सांगतोय की भुजबळ साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांचा योग्य तो मान राखला जाईल. कदाचित मंत्रिमंडळात ते नव्हते किंवा त्यांनी शपथ घेतली नसेल तर पुढं काहीतरी मोठं असेल ना, पण एकदम काहीतरी उतावीळपणे काही महिला भगिनी पण हातात जोडे घेत आहेत आणि खेटरमार, हे काय बरोबर नाही आहे. एकनाथराव शिंदे साहेबांचे पक्षात नाराजीचा सूर आहे, देवेंद्रजींचे पक्षात नाराजीचा सूर आहे, त्यांच्या तर कुठल्या पक्ष एखाद्या संघटनेच्या कार्यकर्त्यांनी असं आंदोलन नाही केलं, त्यामुळे हे याचा मास्टर माइंड कोणी शोधलं पाहिजे. अशा प्रकारे आदरणीय दादांचं उत्तुंग व्यक्तिमत्व डागाळण्याचा कोणी प्रयत्न करत असेल तर आम्ही काय शांत नाही बसणार. ओबीसी आम्ही पण आहोत ना, ओबीसी आम्ही आहोत. कोण म्हणतंय ओबीसींवर दादांनी अन्याय केला? जरा माझ्यासमोर आणा. 4-4 ओबीसींनी मंत्रिपदाची शपथ घेतली, ओबीसींना तिकीट वाटपामध्ये किती मोठा वाटा दादांनी दिलाय. तर त्याच्यामुळे कोणी शहाणपणा शिकवण्याची गरज नाही की अजितदादा ओबीसीला विरोध करतात वगैरे. असं कोणीतरी थातूर मातूर कार्यकर्ते येतात आणि असे नालायक धंदे करतात, त्यांना तोडीस तोड उत्तर द्यायला दादांचे कार्यकर्ते सक्षम आहेत.
पण भुजबळ स्वतः म्हणतायत, काल त्यांनी नाराजी दाखवली, येवल्यात प्रेस कॉन्फरन्स घेतली, कसला दादा आणि कसला वादा, त्यांच्या बोलण्यात नाराजी स्पष्टपणे जाणवते.
ठीक आहे, असं आहे ते वडीलकीच्या नात्यानं त्यांच्या काही वाक्य आले असतील, ते शेवटी ज्येष्ठ आहेत, पक्षात सिनियर आहेत, त्यांचं वय आज पवार साहेबांच्या पेक्षा थोडं लहान जरी असलं तर पवार साहेबांनंतर तेच मोठे नेते आहेत, त्यामुळे थोड्या उद्विग्न स्वरूपात ते बोलले असतील. त्यांची नाराजी स्वतः अजितदादा भेटून दूर करतील. आज मला माहीत पडलं स्वतः दादाच भेट घेतील, त्यामुळे जे काही नाराजीचे सूर असतील ते लवकर दूर होतील.
भुजबळांच्या बाबतीत गेल्या 3 दिवसात तुम्ही घडामोडी बघताय, तुमचं मत काय आहे? भुजबळांना डावलण्यामागची कारणं काय आहे? पुढे जरी त्यांना पक्षाचा मिळत नाही.
अजिबात मी तुम्हाला बघा, मला आज 7-8 वर्ष झाले पक्षात काम करून, मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, भुजबळ साहेबांना डावलण्याचा कुठलाही संबंध येत नाही. भुजबळ साहेब हे वंदनीय नेते आहेत, श्रेष्ठ नेते आहेत, त्यामुळे त्यांना डावललं नाही असं म्हणू शकत नाही आपण. धर्मराव बाबा आत्राम, दिलीप वळसे पाटील साहेब, स्वतः भुजबळ साहेब असे मोठे मोठे नेते आता सत्तेच्या, त्यांनी शपथ नाही घेतली. याचा अर्थ काय आदिवासींना डावललं? मग धर्मराव बाबांनी शपथ घेतली नाही म्हणजे आदिवासींना डावललं, भुजबळ आपल्या भुजबळ साहेबांना घेतलं नाही म्हणजे ओबीसींना डावललं. हे कोणी डोकं लावलं हे मला समजत नाही. मुश्रीफ साहेबांनी घेतली असतील मग मुस्लिमांना डावललं, बनसोळ्यांनी घेतली मग बौद्धांना डावललं.
हं.
अरे काय कॅबिनेटचे खाते 8 ते 9 आपल्याकडं, संख्या 42-44, प्रत्येकाचा प्रकाशदादा साळुंकेची पण नाराजी आहे.
हं. हं.
पक्ष पातळीवर ते नाराजी दूर होतील ना, याबद्दल दुमत नाही. पण जो कोणी म्हणत असेल भुजबळ साहेबांवर अन्याय झाला, हे साफ चुकीचं आहे. कुठलाच प्रकारचा अन्याय झाला नाही. त्यांचं स्थान जे पूर्वी होतं ते आजही आहे. भलेही त्यांनी जहा नाही चैना वहा नाही रहना म्हटलं असेल, भलेही त्यांनी आणखी काही उद्विग्न सूर काढले असतील, तरी त्यांचं स्थान हे अढळ आहे, ते कधीच कमी होणार नाही.
हं. मला बीडच्या बाबतीत एक दोन प्रश्न विचारायचे आहेत फक्त, Dhananjay Munde यांच्या बाबतीतले.
वेळ झाला ना.
हां, फक्त एक शेवटचे एक दोन प्रश्न घेतोय. Dhananjay Munde यांच्या बाबतीतले आरोप तुम्ही ऐकताय. जितेंद्र आव्हाड, रोहित पवार काल बीडला गेले होते. जितेंद्र आव्हाड, रोहित पवार हे Dhananjay Munde यांच्या प्रचंड त्यांना टार्गेट करतायत. नेमकं ते कशामुळे टार्गेट करतायत आपल्याला?
नाही, ही राजकीय असूया आहे. जितेंद्र आव्हाड असतील किंवा तुम्ही ज्याचं नाव घेतलं तो असेल, यांना आकस आहे की आपण सत्तेत का आलो नाही.
हं.
आज आपण सत्तेत असतो तर आपण मंत्री असतो. मग प्रत्येकाची एक खुन्नस असते, त्या खुनशेपोटी ही लोकं बोलत असतात की बाबा हे खातं आमच्याकडे असतं वगैरे वगैरे. मग आता काय करावं? तर बीडमधलं जे काही प्रकरण घडलं ते अत्यंत चुकीचं आहे, ते निंदनीय आहे, त्याचं कोणी समर्थन करू शकत नाही. इतक्या क्रूर पद्धतीनं एखाद्या सरपंच जो सरपंच प्रसिद्ध आहेत, दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा त्यांना जनतेने संधी दिली. काल मला नमिता मुंदडा यांचं मी ऐकलं, त्यांनी लायटरनी पण डोळे जाळले. एवढा क्रूर जर हत्या होत असेल तर याचं कोणी समर्थन करू शकत नाही. अशा वेळी तुम्ही सांत्वन करायला जाता की आगा लावायला जाता, हे आव्हाड आणि त्यांनी सांगायला तर पाहिजे.
हं.
काल परभणीचं जे प्रकरण घडलं सूर्यवंशींचं, त्यांच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये पोलिसांच्या हल्ल्यानंतर त्यांना जी इंजुरी झाली, म्हणजे पोलीस कोठडीमध्ये, त्यात त्यांचा दुर्दैवी अंत, एखाद्या भीमसैनिकाचा असा दुर्दैवी अंत होत असेल, तिथे सांत्वन भेटीला सर्व विरोधक जातात असं कळतंय.
हं. हं.
मी पण अधिवेशन झाल्यानंतर नक्की जाणार, पण त्या ठिकाणी जाऊन सुद्धा आपल्या अकलेचे दिवाळे पाजळले त्या रोहित पवारांनी.
हं. हं.
त्याच्यामुळे मला असं वाटतं की याचं राजकारण करू नका. जे कोणी दोषी असतील त्याला सरकार सोडणार नाही, पण ज्यांच्यावर अन्याय झाला त्याला न्याय मिळाला पाहिजे, ही आपली भूमिका असली पाहिजे.
हं.
तिथे जाऊन राजकारण करायचं, कधी Dhananjay Munde साहेबांना टार्गेट करायचं, कधी आणखी कोणाला टार्गेट करायचं, हे या दोघांना आग लावायचे धंदेच आहेत. त्याच्यामुळे यांच्याकडून म्हणजे जशी गाढवांना चंदन घासल्यानंतर त्याच्याकडून ती अपेक्षा नाही, ते लोळणार त्या घाणीतच, तशा प्रकारे यांना किती चंदनाने घासलं तर हे घाणीतच लोळतील.
हं. ठीक आहे, तर धन्यवाद. हे होते Amol mitkari यांनी या सगळ्या गोष्टींवरती प्रतिक्रिया दिली.
सर, माझी वेळ झाली सर, प्लीज सर.
बीड असेल, भुजबळ असेल, तर या व्हिडिओत आपण इथेच थांबतोय. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, चॅनल सबस्क्राईब केलेलं असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.